खूप जणांचे प्रश्न होते की यामध्ये किती इंची भाकरी होते, किती मोठी भाकरी होते आणि कोणकोणत्या भाकरी होतात, सर्व भाकरी होतात का, भाकरी व्यवस्थित होतात का, भाकरी फुगतात का. तर तुम्हाला मी आता लाईव्ह डेमो दाखवतो. आता आपण तांदळाची भाकर पहिले करूया. साईज बघू शकता तुम्ही. नाचणीची भाकर आपण बनवू. ज्वारीची भाकर आपण प्रेस करून बघूया. जेवढं प्रेस करणार तेवढी भाकर मोठी होणार. बघू शकताय आपण तिकडे प्रेस केली हँड प्रेसनी भाकरी आहेत, ज्वारीची भाकरी आहे आणि ही आहे नाचणी भाकरी हँड प्रेसवाली आणि हे तांदूळ. क्वालिटी बघू शकता, दोन भाग झालेले आहेत फुगून. भाकरी दोन भाग झालेले आहेत. याला भाकरी फुगणे, भाकरीची क्वालिटी आणि भाकरी किती मोठी होते तुम्ही प्रत्यक्ष बघू शकता.